Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हास्तरीय खो खो स्पर्धेस प्रारंभ. सोलापूर येथील शासकीय मैदान नेहरू नगर येथे सतरा वर्षाखालील मुले व मुली खो खो स्पर्धेचे उद्घाटन शिवछत्रपती पुरस्कार विजेते श्रीकांत ढेपे यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेत अतिशय उत्कृष्टरित्या नियोजन तालुका क्रीडा अधिकारी सत्येन जाधव यांनी केल्याचे दिसून आले. सोलापूर जिल्हास्तरीय स्पर्धेत बॅरिकेड लावून प्रत्येक मॅच झाल्यानंतर पाण्याची फवारणी करणे, फक्की आखणे, विद्यार्थ्यांना पिण्यासाठी पाण्याची सोय केल्याचे दिसून आले. एकंदरीत जिल्हास्तरीय स्पर्धेचे अतिशय उत्कृष्टरित्या नियोजन झालेले दिसून आले. या प्रसंगी तालुका क्रीडा अधिकारी सत्येन जाधव, सोलापूर खो खो असोसिएशनचे सचिव अजित सांगवे, राष्ट्रीय पंच शरद वानखडे, गोकुळ कांबळे, पंचप्रमुख श्रीकृष्ण कोळी, निवड समितीचे सदस्य पुंडलिक कलखामकर, नागराज कलबुर्गी, एकनाथ मोसलगी, विजय अडगले, पंच धनंजय शिवपूजे, उमाकांत गायकवाड यांनी पंच म्हणून काम पाहत आहेत.
आज शासकीय मैदान नेहरू नगर येथे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या मार्फत, शासनाच्या मार्फत जिल्हास्तरीय खो खो सतरा वयोगटात मुला मुले आणि मुली या सामना या ठिकाणी होत आहे. अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं सुबद्ध नियोजन, विद्यार्थ्यांना बसण्यासाठी खुर्च्याची सोय हे पहिल्यांदाच या ठिकाणी जिल्हास्तरीय मॅचेसमध्ये पाहायला मिळालं. तालुका क्रीडा अधिकारी सत्यन जाधव सर आणि या ठिकाणी उद्घाटक म्हणून शिवछत्रपती पुरस्कार खो खोचे या ठिकाणी श्रीकांत ढेपे सर आलेले आहेत, त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेले आहे. सर, तुम्हाला छत्रपती पुरस्कार मिळाल्याबद्दल तुमचं खूप खूप पहिल्यांदा अभिनंदन स्टार न्यूजच्या वतीनं. काय वाटतं सर, या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजन आहे की की या सत्यन जाधवनी नियोजन केलेलं कसं वाटतंय?
सोलापूर जिल्हा हा खो खोमध्ये अग्रेसर आहे आणि ग्रामीण भागामध्ये तर खूप चांगले खेळाडू आहेत. आज या ठिकाणी मला सकाळी उद्घाटनाला बोलवलं. शालेय स्पर्धामध्ये उद्घाटन हे एक नॉमिनल असतं, पण या ठिकाणी जेव्हा मी आलो त्यावेळेला बॅरिगेट बघून आणि खुर्च्यांची व्यवस्था बघून सत्यन सरांनी खूप कष्ट घेतले असं दिसून येते. मी पहिल्यांदा म्हटलं राज्याची स्पर्धा आहे का, कारण महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या वतीने ज्या राज्यस्तरीय स्पर्धा होतात त्याचं नियोजन ह्या प्रकारे असतं, तसं नियोजन या ठिकाणी जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये झालेलं आहे. आज या ठिकाणी सतरा वर्षाखालील मुलं आणि मुली यांच्या स्पर्धेचं उद्घाटन या सकाळी झालेलं आहे. अकरा तालुक्यांच्या सर्व टीम आणि अतिशय चांगले खेळाडू या ठिकाणी खेळतील आणि अतिशय चांगली व्यवस्था केली, त्याबद्दल मी सर्वप्रथम नरेंद्र पवार सर जिल्हा क्रीडाधिकारी आणि ते त्यांचे सहकारी सत्यन जाधव यांचं खरं तर खूप कौतुक करतो आहे आणि या स्पर्धेला शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर. बघू शकतो या ठिकाणी श्रीकांत ढेपे सर यांनी सुबद्ध नियोजन केल्याची भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. या ठिकाणी तालुका क्रीडा अधिकारी सत्यन जाधव सर देखील आहेत, तर त्यांना विचारूया, काय सर ह्या स्टेट लेवलच्या पद्धतीचं नियोजन आहे असं श्रीकांत ढेपे सरांनी म्हटलेलं आहे, कसं वाटतं तुम्हाला?
अगदी बरोबर आहे सर. आपल्या खेळाडूंना ज्या जिल्ह्यापासून मुलं आपले जातात तेव्हा पुढं राज्याला गेल्यानंतर ही सगळी सोय बनू बघून आपली मुलं घाबरू नयेत, त्याची सवय आपल्याला इथूनच व्हावी, शिस्त लागावी. तसेच खेळातले जे नियम आहेत त्या नियमानुसारच खेळलं पाहिजे. पुढं राज्याला या सगळ्या सिस्टीममधनं जावं लागतं, त्या ठिकाणी आपल्या खेळाडूंना, मार्गदर्शकांना अडचणी येऊ नयेत म्हणून मी सगळ्या सोयी या तालुका जिल्ह्यापासूनच केलेल्या आहेत.
धन्यवाद सर.
Karmala boys, Pandharpur boys, Sangola boys या संघांची अद्याप नोंदणी नाही.
या ठिकाणी बघू शकतो सत्यन जाधव यांचं भावना काय आहे की आपले खेळाडू, जिल्ह्यातील खेळाडू राज्यस्तरीय राज्यस्तरीय निवड झाली किंवा नॅशनलमध्ये निवड झालं तर त्या नियमांच्या अ, अटीत सापडून आपले विद्यार्थी बाजूला होता कामा नये.
पंढरपूर, करमाळा, सांगोला मुलांच्या संघाने माईकशी संपर्क करायचा आहे.
सर्व नियमांचं पालन या कशा पद्धतीचं असतं, स्टेट लेवल, राज्य लेवल किंवा देश पातळीवरती, त्याचं संपूर्ण नियोजन या ठिकाणी केलेलं आहे, जेणेकरून सोलापूर जिल्ह्यातील खेळाडू नॅशनल खेळाडू झालं तर त्यांना कुठल्याही प्रकारचं अडचण येऊ नये यासाठी आपण अशा प्रकारचं नियोजन केल्याची भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
पंढरपूर, सांगोला, करमाळा मुलांच्या संघाने माईकशी संपर्क करायचा आहे.
कॅमेरामॅन एकनाथ सह मी दत्तात्रय हेळी, STAR NEWS SOLAPUR.